आता समजलो तो बोगदा काय आहे. तो बोगदा म्हणजे इथून जी टिटवाल्यावरनं जे येणार आहेत ते इथून गेलं, तिथनं अंडरग्राऊंड खालतून निघतील, ते सरळ समृद्धी आपल्या नागपूर समृद्धीला जोडले जातील. हे बघा हा रस्ता, तो हा अंडरग्राऊंड आहे. सर्व प्रायव्हेट गाड्या आहे ना, शक्यतो या मार्गाचा वापर करतात. कुठल्या ज्यांना डायरेक्ट इगतपुरीपर्यंत जायचे ते लोक. हे सर्व इंजिनियर लोक आहेत का प्रायव्हेट गाड्या आहेत? बऱ्याच लांब लचक रांग लागलेली आहे, आपल्याला त्या बाजूला जाणे. आणि हा पूर्ण रस्ता बरंचसं काम सुरू आहे. बघा हा रस्ता बंद होईल. हा ब्रिज आता जो फोटो मी दाखवलाय तर ब्रिजचा काम पूर्ण झालेला आहे. ते झाला ना का लगेच हा रस्ता करणार. या रस्त्यावर सध्या आपण जात आहोत. मोठी मोठी बस पण जायला लागली आता. लेटेस्ट अपडेट आज आपल्यासाठी. लाईक करावे विसरू नये, तसेच चॅनेलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईबही करावे. हे आमने गाव, आमने पट्टा. एक दिवस आता आमने गावातनं पट्टा मारूया आपण. हो हो, चांगला केलाय रस्ता. पाण्याने फार वाट लागलेली इथे. तुम्ही पाहू शकता समृध्दी महामार्ग मुंबई नागपूरचा जो पट्टा आहे, जो ब्रिज आहे, त्याला मस्तपैकी कलर केलेले आहेत. हा बघा समोर जो डोंगर दिसतोय हे बघा, सध्या आपण जिथनं आलो तो समोरनं कल्याण पडघा रोड, तो आता तोडल्यावर हा जो समोर इतका मोठा डोंगर दिसतोय हा खणला जाईल आणि तो जो नवीन ब्रिज आहे त्या ब्रिजवरनं वाहतूक सुरू होईल. आणि मुंबईवरनं जेव्हा तुम्ही याल तेव्हा तुम्हाला तिकडून वरप्यावरनं जिथनं आपण स्टार्ट केलेला हा व्हिडिओ तिथनं जेव्हा याल तेव्हा ह्या रस्त्याने तुम्हाला इथे चढण भेटेल. हे बघा बाजूने ती चढण तुम्हाला नागपूर रस्त्याला घेऊन जाईल. आणि सरळ जो रस्ता आहे हा JNPT उरणला जाणारा मुंबई दिल्ली एक्सप्रेसवेचा. इथे कसा काय बांधतील समजत नाही. Road close, underground underground कसा काय घेतील, काहीतरी गडबड आहे. ती जी आहे ती उतरण आहे समृध्दी महामार्ग. असो, आपण हा मुंबई दिल्लीवरचा जो प्रवास आहे टिटवाळ्यापर्यंत जाणारा रस्ता तिथपर्यंत जाऊन येऊयात. आणि जाण्यासाठी काय तुमच्या हातात? हा बरोबर, हा जो सरळ रस्ता आहे हा JNPT उरणला जाणारा.
पुढे रस्ता बंद आहे. इथून खाली उतरावे लागेल असं आहे. बघा, बराचसा काम सुरू आहे. मध्ये पाईपलाईन आहे, त्यामुळे काम थांबलेलं आहे. ते ब्रिज बांधतील तेव्हा हे काम पूर्ण होईल. ब्रिजच्या मागच्या बाजूला जे आहे तिकडे जाणं आता सध्या आपल्याकडे वेळ नाही, नाही तर तिथपर्यंत जाऊन आलो असतो आपण. आपल्या इथून मागे फिरूयात. आता समजलं तो बोगदा काय आहे. तो बोगदा म्हणजे इथून जी टिटवाल्यावरनं जे येणार आहेत ते इथून गेलं, तिथनं अंडरग्राऊंड खालतून निघतील, ते सरळ समृद्धी आपल्या नागपूर समृद्धीला जोडले जातील. हे बघा, हा रस्ता तो हा अंडरग्राऊंड आहे, बराच लांब लचक आहे. हा अंडरग्राऊंड चक्कर मारून मग या रस्त्याच्या खालून त्या बोगद्यातनं समोर समृद्धी महामार्गाला जोडायला. Okay, got it. तरी मी हैराण होतो की तो काय केलंय. उतरण जी आहे तिथनं आहे, ती समोर दिसते आपल्याला उतरण. बघा बाजूचा रस्ता आहे, हो, खालतून अंडरग्राऊंड वरतून पण आहे, वरतून रस्ता आहे आणि तो रस्ता इथे येऊन हा बघा इथून वळण घेतोय.
हा बघा, हेच ते वळण. बरंच लांबलचक आहे. इमर्जन्सी पॉइंट आहे काय माहित नाही. इथनं हा याच्या खालतून तिकडे वरती चढायला समोर. ओके, अंदाज आहे सर्व, नक्की काय सांगता येत नाही. तर इथून जर तुम्हाला समृध्दी महामार्ग पकडायचे नागपूर मुंबई, जर तुम्ही JNPT वरनं आलात तर तुम्ही इथनं वरतून नाही जाऊ शकत. हा सरळ सरळ आहे रस्ता, त्यामुळे तुम्हाला इथून खालतूनच जाणं आहे. आणि समोर जो बोगदा आहे मी आता अगोदर दाखवला तिथनं निघणं आहे. बोगदा दिसतोय हो बघा, हा इथून खालतून हा असा जातो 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 सरळ समोर निघतो. ते पण विचारत चाललेत, म्हणजे त्यांच्या त्यांच्या ह्याच्यात चालू विचार, हा नक्की रस्ता कुठला आहे तो कुठला आहे, चार चार रस्ते झालेत. कन्फ्युजन मला आहे, पण बरोबर आहे ते बरोबर आहे. डायरेक्ट तिकडे जायला आणि वरतून येईल तो आपल्या मुंबई मार्गे येणार आहे. 10 मिनिटात कामावर पोहोचणे, 9:20 वाजलेले आहेत. सर्व प्रायव्हेट गाड्या आहे ना शक्यतो या मार्गाचा वापर करतात. कुठल्या ज्यांना डायरेक्ट इगतपुरीपर्यंत जायचे ते लोक. इगतपुरीपर्यंत जायचं असलं तुम्हाला कल्याण मार्गे जर येत असाल तर amane interchange कल्याण पडघा रस्ता पकडायचा, जो लाल चौकी दुर्गाडी इकडून मुरबाड रोड जो आहे तो लाल चौकीवर येतो आधारवाडी मार्गे. तिथून सरळ पडघा रोड पकडा आले का तुम्हाला आपोआप हा समृध्दी महामार्ग रस्ता दिसेल. त्याच्या बाजूने हा जो रस्ता जातो समृद्धी महामार्गावर आल्यावर थोडा फरक आहे. हा रस्त्यावर आल्यावर का तिथनं परत आपल्याला डाव्या हाताला वळण घेऊन जावं लागते, नाही तर मग सरळ टिटवाळ्याला जा.
हा कल्याण पडघा रोड, आपल्या डाव्या हाताला कल्याण, उजव्या हाताला पडघा. आपण पडघ्याच्या दिशेने चाललेलो आहोत. हे बघा, हा रस्ता चालू झाला एकदा काही डोंगर खणला जाईल. हे बघा, बरंचसं काम आहे. एक साईड ती ब्रिज तयार झालेला आहे गार्डर वगैरे टाकून, आणि एका बाजूला अजून काम बाकी आहे. इतकी माहिती दिल्याबद्दल एक लाईक करा, यात काय शंका नाही. पण नुसतं लाईक नको आहे, सबस्क्राईब देखील करा जर चॅनलवर नवीन आले असाल तर. आपण इथनं गेलो असतो पण पुढे आपल्याला उतरण नाही, का रात्री गेलो खूप भयंकर आहे, त्यामुळे आपण सरळ मार्गाने जाऊया. आता बघा, ह्यो माझा 2 मिनिटाचा रस्ता, पण 2 मिनिटाच्या रस्त्यासाठी इथे मला कमीत कमी 6 मिनिटं तरी जातील. बघा, इथे वेअरहाऊसला पोहोचलो असतो, तिथे अजून चक्करच मारतोय. आई शपथ, किती अंतर आहे, किती अंतर आहे. विचार करा, मी सुरुवात कुठने केलेली आणि किती मिनिटं आलो, जेमतेम 5-1 मिनिटात पोहोचलेलो. कारण तुम्ही येताना ते तलवले मार्गे येणार जाणार, आणि इथनं बघा ते वडपे मार्गे आमने 5 मिनिटात, असे कमीत कमी 20-1 मिनिटं. आपला एक मित्र भेटला, त्याला आपण गाडीवर बसवलेलं आहे. मी कामावर चाललोय, तर तो सोबती आहे म्हणून, नाही तर आपला हा रस्ता नसतो कधी. भेटला तर घेऊन चाललोय बिचारा. आपली मराठी आपल्यासाठी नेहमीच वेगवेगळे विषय घेऊन व्हिडिओ सादर करत असते, त्यामुळे आपल्या मराठीला सबस्क्राईब करावे, व्हिडिओला लाईक करावे. म्हणजे बरीच गर्दी आहे, माहिती नाही कसली आहे ते. हॉटेल उघडा पाहिजे, नाश्ता करायचा राहून गेला व्हिडिओ बनवण्याच्या नादात. हा बघा तो समृद्धी मार्ग, ज्या मार्गावरनं आपण गेलेलो मगाशी, आणि आता मुख्य रस्त्याने आपण आलो तो कल्याण पडघा रस्ता. हॉटेल चालू आहे की नाही का माहिती, भूक लागली जबरदस्त, इथनं परत मागे फिरावं लागेल जर हॉटेल बंद असेल तर. अरे आएगा टाइम हो जाएगा तेरे को. चला, मला वाटतं हे फालतू बघत करण्यापेक्षा व्हिडिओ इथेच थांबवावा. मी चाललो नाश्ता करायला. जय हिंद, जय महाराष्ट्र.